वेतन टप्पावाढ निधीची तरतूद, या टप्पावाढीचे आदेश, संच मान्यता, इतर ज्या प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांकडून असंख्य वेळेस पाठपुरावा करण्यात आलेला आहे. मात्र अजूनही हे प्रश्न शिक्षकांचे पूर्णपणे सोडवण्यात आलेले नाहीये. अजूनही प्रश्न हे पूर्ण निकाली निघालेले नाहीये आणि त्यामुळे याआधी सुद्धा बऱ्याच वर्षी शिक्षकांकडून बोर्डाचं जे कामकाज असेल ते संत गतीने किंवा इतर जे आंदोलन जे आहे वेगवेगळ्या पद्धतीचे करण्यात आलेले होते आणि त्यामुळे आता हे जर प्रलंबित प्रश्न असतील आणि हे प्रलंबित प्रश्न अजूनही शिक्षकांचे जर सोडवलेले नसतील तर येत्या काळामध्ये जो काही बोर्ड परीक्षेचा निकाल आहे तो लांबणीवर जाणार का की जाणार नाही असा देखील प्रश्न येत्या काळामध्ये उपस्थित होऊ शकतो. याचं कारण देखील आपण जर बघितलं तर शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून शिक्षकांकडून जी सध्या चर्चा ऐकायला येत आहे तर यामुळे नुकतंच जे महायुती सरकार आहे या महायुती सरकारकडून शिक्षकांना जे अंशतः अनुदानित शिक्षक आहे यामध्ये जवळपास साठ हजार शिक्षक आहेत, या शिक्षकांना टप्पावाढ देण्याचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि हा शासन निर्णय याची जी तरतूद आहे आर्थिक तरतूद ही जे आत्ताच अधिवेशन नागपूर या ठिकाणी झालेलं आहे हिवाळी अधिवेशन, तर त्यामध्ये कुठल्याही पद्धतीची तरतूद न झाल्यामुळे अजूनही त्याचसोबत ज्या संच मान्यता आहे विद्यार्थी संख्येनंतर शिक्षकांची जे पदे प्रत्येक वर्षी अनुदानित अंशतः अनुदानित असे जे पद निश्चित केले जातात तर त्या संच मान्यता असतील, पदपडताळणी असेल, अशा या ज्या सर्व प्रक्रिया आहे तर या प्रक्रिया अजून पूर्ण झालेल्या नाहीये. काही ठिकाणी या पूर्ण झालेल्या आहे, काही ठिकाणी अजूनही पूर्ण झालेल्या नाहीये काही काही विभागामध्ये. आणि <clears throat> त्याचसोबत निधीची जे आदेश आहे, जे काही शाळा अंशतः अनुदानित असतील या शाळांना वेतन निधी, वेतन टप्पावाढ निधीचा जो आदेश आहे तो आदेशही अजून निर्गमित झालेला नाहीये. त्याची देखील प्रक्रिया अजूनही आयुक्त स्तरावरून या संदर्भातील काही सूचना निर्गमित झालेल्या नाहीये. म्हणजेच आदेश लवकरात लवकर देण्यासंदर्भात, कारण अजून संच मान्यता, पदपडताळणी ही देखील प्रक्रिया काही ठिकाणी पूर्ण झालेली नाहीये आणि त्यामुळं या सर्वच ज्यांची पूर्ण झालेले आहे त्यांना अजून आदेश मिळालेले नाहीये आणि त्यामुळं जे काही शिक्षक आमदार शिक्षकांकरिता जवळपास सात शिक्षक आमदार आहे तर यांच्याकडून हा पाठपुरावा होणं शिक्षकांना अपेक्षित होतं की शिक्षकांचे हे प्रश्न सोडवण्याकरिता शिक्षकांकडून निवडून दिलेले जे शिक्षक आमदार आहेत त्यांनी या सात जवळपास शिक्षक आमदार आहे आणि काही पदवीधर आमदार आहे तर या जी काही प्रशासकीय जी काही दिरंगाई होत असेल ज्या ठिकाणी किंवा जिथं काही कागदपत्र कमी पडत असतील, जी प्रक्रिया मध्ये समन्वय करण्याचं काम शिक्षक आमदारांनी देखील करणं त्या ठिकाणी अपेक्षित होतं. काही शिक्षक पदवीधर आमदार त्या ठिकाणी काही काही विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम पाहायला मिळतंय, मात्र काही विभागांमध्ये ही जी दिरंगाई होत आहे त्यामुळे याचा फटका महाराष्ट्रातील सर्वच शिक्षकांना, अंशतः अनुदानित शिक्षकांना होतोय अशी देखील चर्चा आता शिक्षकांकडून समोर येते. आणि त्यामुळं जानेवारीमध्ये जे शिक्षकांना एक जानेवारीलाच हे अनुदानाचा पुढचा टप्पा जानेवारी पेड इन फेब्रुवारी जे पगार शिक्षकांना मिळणार होते, मात्र अजून संच मान्यता नाही आहे, आदेश निर्गमित झालेले नाही आहे. आणि लवकरच आता मार्चमध्ये जे काही अधिवेशन असणारे, मार्च एप्रिलमध्ये पुढचं जे येणारं अधिवेशन असणारे, या अधिवेशनामध्ये जी तरतूद होणं गरजेचं आहे व्हाईट बुकमध्ये काही, कारण आता जे अधिवेशन झालेलं होतं तर त्या अधिवेशनाच्या दरम्यान काही जे शिक्षक आमदार आहेत त्यांनी पोस्टरद्वारे शिक्षकांना माहिती दिलेली होती की या निधी संदर्भात सुद्धा काही सुतोवाच केलेले होते. मात्र आता व्हाईट बुक असेल किंवा जी निधी शिक्षकांना या वेतनासंदर्भातील मिळणं असेल याची जी काही प्रशासकीय सर्व कामकाज आहे ते पूर्ण करण्याकरिता ही जी जबाबदारी आहे, हा पाठपुरावा करण्याची जबाबदारी निश्चित शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही शिक्षक आमदारांची आहे. कारण शिक्षकांना शिकवण्याचं पवित्र काम हे शाळेमध्ये करावं लागतं आणि त्याकरिता शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याकरिता शिक्षक आमदार हे शिक्षकांच्या मतांवरती निवडून आलेले असतात <clears throat> अशी कुठेतरी एक भावना आहे. आणि त्यामुळं जे काही बोटावर मोजण्याजोगते शिक्षक आमदार त्या ठिकाणी फक्त पाठपुरावा करताना पाहायला मिळत आहे, मात्र त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर तफावत ही पाहायला मिळते. काही विभागांमध्ये हे काम पुढं चाललेलं पाहायला मिळतंय, काही विभागांमध्ये ते मागं पाहायला मिळतंय आणि त्याचा फटका संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांना बसतोय. त्यामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सूत्रता असावी आणि त्याला काहीतरी डेडलाईन असावी, एक नियोजनबद्ध हे सर्व काम पूर्ण झालं पाहिजे. कारण गतिमान सरकार ही आतापर्यंत जे ज्या पद्धतीने गतिशीलता आहे ती गतिशीलता यापुढे देखील असणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये निश्चितच शिक्षक पदवीधर आमदार आणि अधिकारी त्या त्या विभागातील त्यांनी देखील जर ही गतिशीलता दाखवली तर शासनाला जे अपेक्षित आहे शिक्षकांना, जे अंशतः अनुदानित शिक्षक की जे रिटायरमेंटला आता आलेले, ज्यांना अजूनही पगार मिळालेला नाहीये, काही शिक्षकांना अजूनही काही शिक्षक पगाराच्या प्रतीक्षेमध्ये आहे, काहींना अनुदानाचा पुढचा टप्पा अजून मिळालेला नाहीये, तर या शिक्षकांना लवकरात लवकर वेतन देण्याची ही जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी अशी मागणी ही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सातत्याने होत आहे आणि त्या संदर्भात निवेदनं देखील विविध स्तरांवरती शिक्षण विभागाच्या वेगवेगळे जे स्तर आहेत त्या स्तरांवरती निवेदनं देण्यात येत आहे. आंदोलन देखील त्या ठिकाणी पुकारण्यात येत आहे. आता बोर्डाची परीक्षा ही जवळ आलेली आहे आणि बोर्डाच्या परीक्षेचं कामकाजामध्ये आता शिक्षक आहे आणि लवकरच या बोर्डाच्या परीक्षेचं कामकाज देखील आता सुरू होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा पेपर तपासणी असणार आहे. प्रॅक्टिकलच्या परीक्षाच असतात. विज्ञान जर बघितलं आपण तर त्यामध्ये प्रॅक्टिकलच्या एक्झाम असतात, त्यानंतर बोर्डाची परीक्षा असते, पेपर तपासणीला शिक्षकांकडे येत असतात. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये जर शिक्षकांचे प्रश्न असंख्य वेळेस निवेदन देऊन सुद्धा जर सुटणार नसतील तर निश्चितच येत्या काळामध्ये काय होतंय, शिक्षक संघटनेचे जे काही पदाधिकारी आहे ते या संदर्भात नेमकी कोणत्या पद्धतीचे नियोजन करताय त्याची देखील काही माहिती समोर येते. ती देखील सर्व सविस्तर माहिती पुढे आल्यानंतर ती पण आपण पुढे बघणार आहोत.